Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता आमचं चालू आहे सगळ्यांचा चहा पाणी. आत्यांची चालू आहे देवपूजा. आमच्यासाठी दूध तापवायला ठेवले आणि आत्यांसाठी कोरा चहा. आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. इथं दोडक्याची भाजी शिजायला टाकली आणि सोबत नाश्त्याची पण तयारी चालू आहे. पोहे बनवायचे. तर दीदी कांदा ते कापताय, कांद्यानी रडवले त्यांना. पोहे बनवून घेते. शेंगदाणे तळले, यांना खूप शेंगदाणे लागते पोह्यामध्ये, त्याच्यामुळे शेंगदाणे जरा जास्तच तळले. एक साईडला पोहे पण बनत आहे आणि इकडं भाजी पण. या सगळे नाश्ता करायला. मी लेट जेवतोय, आमचा नाश्ता झालाय म्हणून.
त्याला लेट जेवण नाही म्हणती, त्याला दुसऱ्यांदा जेवण नाही.
हो, नाश्ता आणि जेवण वेगवेगळं असतं. जेवण झालं, थोडा वेळ सिरीज बघितली. आता इतका इंटरेस्ट आलाय त्या सिरीजमध्ये का झोपायला सुद्धा येऊशी वाटत नाही, असं वाटतं बघतच राहा. झोपायला आले होते पण माझे मामा ते येत आहे, तर आता जाते खाली, चहा वगैरे करावं लागेल. आत्या मसाला बनवत आहे, जो आम्ही येसूरसारखा मसाला आहे तो. मग हां हां
येसूर सारखं आहे, कोणत्या भाजीला चालवून, काळ्या भाजीला टाका, पिवळ्या भाजीला टाका, लय छान भाजी होती. बनवायचं असलं त्यांना रेसिपी सांग.
हां हवरी घेतली आहे इथं फुटाणे.
<laughs> हावरी, फुटाणे, धन, बाजरी, तांदूळ एक एक वाटी घ्यायचं सगळं आणि भाजायचं चांगलं, दळायचं.
झाला मसाला रेडी.
छान मसाला तयार होतो.
हे बघा, आत्यांनी मस्त हा मसाला भाजून ठेवला आहे, सगळा मिक्स केला आहे. आता गार झाल्यावर मिक्सरमधून दळून घ्यायचा. एवढा कढईभर मसाला झालेला आहे, दळून घेतला मी तो मिक्सरमधून. दोन महिने दोन तीन महिन्याचं तर काम झालेलं आहे. काळ्या भाजीला, परत ग्रेव्हीची भाजी असेल त्याला, एखादी कोरडी म्हणजे वालाची शेंगा वगैरे असल्या ना, जर शेंगदाणे नसेल टाकायचे तर हा मसाला टाकला तरी पण भाजी एकदम म्हणजे कोरड्या भाजीला टाकू शकतो आपण आणि रशीची भाजी असते त्याला पण टाकू शकतो. त्याची टेस्टच लई छान येते. याच्यामुळे शेंगदाण्यांचा वापर पण कमी होतो. म्हणजे शेंगदाणे खाऊ खाऊ ना इतका कंटाळा आलेला आहे. आता आमचा मसाला संपला होता तर त्या शेंगदाण्याच्या भाज्या खाऊन खाऊन आम्हाला कंटाळा आलेला आहे. त्याच्यामुळे असं झालं होतं कधी हा मसाला बनवून. आता शक्यतो याच भाज्या. आमच्या दोघींसाठी मस्त चहा टाकलाय, गवती चहा घेऊन येते.
बर्फीचं बघा फोटोशूट चालू आहे. वेणी तर बघा बर्फीची कुठं चालली. श्रावण महिन्यातलं फोटोशूट आहे. बर्फीचं फोटोशूट तर करून आलोय. आता आम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज आम्हाला बनवायची वडे, वड्याची भाजी बनवायची आणि पाणीपुरी. त्याच्यासाठी इथे सगळं काढून ठेवले, बटाटे पण उकडवले. तर चला भाजी बनवून घेते आणि मग पाणीपुरी बनवू. हे बघा वडे मस्त भाजून घेतले. आता कांदा परतून घेते. हे बघा वडा पण झालाय माझा बनवून. तर पाणीपुरीसाठी पाणी पण बनवून घेतले आणि बटाटे पण सोलून घेतले. आता मस्त बटाट्याची चटणी वगैरे बनवते आणि पुऱ्या तळून घेते. तिचा तर स्वयंपाक झालेला आहे, आता पुऱ्या तळून घेते. मग पाणीपुरीचं पण सगळं होईल. मग दादांना मीटिंग आहे आज, तर त्याच्यामुळे त्यांना लवकर जेवण करायचे. मग पाणीपुरी खायची त्यांना, बाकीचं तर काही जेवायचं नाही, फक्त पाणीपुरी खायची. आले का ते मग पाणीपुरी खाते. पुऱ्या तळून घेते. नाही मस्त गोल गोल होते ते अशा. बघा एवढ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहे. यांचे तिघांचे अर्धे जेवण झाले, आम्ही अजून बसलोय पाणीपुरीची वाट पाहत.
याच्यात काय काय भरायचं राहिलं?
काहीच नाही.
आलोय आम्ही आता झोपायला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.